आणि शिवरायांचा अवमान करणाऱ्यांविरोधात विरोधकांनी आता आंदोलन केले. Amol Mitkari या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. विरोधकांच्या आंदोलनामध्ये Amol Mitkari दिसतात. Amol Mitkari विरोधकांच्या आंदोलनामध्ये आज सहभागी झाल्याचं हे वेगळं चित्र पाहायला मिळतंय. तर शिवरायांचा अपमान करणाऱ्यांविरोधात विरोधकांनी आज हे आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये आज Amol Mitkari सुद्धा या दृश्यांमध्ये दिसतात. विरोधकांची घोषणाबाजी सुरू आहे आणि त्याच ठिकाणी Amol Mitkari सुद्धा थांबलेले आहेत. तर नेहमीच छत्रपती शिवरायांसंदर्भातल्या व्याख्याते म्हणून खरं तर Amol Mitkari यांची ओळख आहे आणि म्हणूनच आज विरोधकांनी जे शिवरायांचा अपमान करतात त्यांच्या विरोधात जे आंदोलन केलं होतं विधिमंडळाच्या पायऱ्यांवर, या आंदोलनामध्ये आज Amol Mitkari जे खरं तर सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, Amol Mitkari सुद्धा या आंदोलनामध्ये आज सहभागी झालेले दिसले.
सरकार म्हणून काल मागणी शिंदे साहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात तर त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान करणारी अवलाद या Maharashtra त जिवंत राहता कामा नये, या मताचा मी आहे. विरोधकांनी जे आंदोलन केले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही. सर्व विधिमंडळातले सहकारी यांनी एकत्र येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे. राहुल सोलापूरकर सुटता कामा नये आणि प्रशांत कोरटकर सुद्धा सुटता कामा नये आणि अबू आझमी सुद्धा सुटता कामा नये.